नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आज लवकर उठले, आवरून आता हॉस्पिटलला निघाले. आज मी लवकर ड्युटी घेतली एक तास, जेणेकरून की मी संध्याकाळी लवकर येईन आणि आम्ही नंतर जाणार आहे गावी. चला तर मग आता निघूया लवकर हॉस्पिटलला. बाय. नित्तू देखील सकाळी सकाळी उठून बसली आणि आता ती आईला थांब म्हणते. बाबू मी जाते, आपण जायचंय मामाच्या गावाला, आवरून बस. बाय. हॉस्पिटलमध्ये जाऊन घरी आले आणि आता आवरून तयार झाले जाण्यासाठी. सगळं काही आवरलंय, आता चहा घेते फक्त आणि निघतो. चहा महत्वाचा आहे त्यामुळे घेतला पाहिजे. बघा कशी जोरदार तयारी आहे जायची मामाच्या गावाला. सगळेजण आवरून तयार झालेले आहेत. आता आम्ही नवले ब्रिजवर जाणार आहे, तिथून आमची ट्रॅव्हल्स आहे. चला आता निघूया. चल नितू, कमॉन. तुझं काय चाललंय? हे काय हवंय तुला? दरवाजा उघडायचंय? बरं उघडते मी. हा, कुठे जायचंय बाळा? कुठे जायचंय सांग ना, कुठे जायचंय आपण? भूर. चला चला. आणि कोण? कोणती दीदी? कुठली दीदी? आणखी कुठली दीदी? मायू. हा चला चला, आता आपण निघालेलो आहे मामाच्या गावाला. गाणं म्हणायचं ना? झिक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. नवले ब्रिजवर पोहोचून आम्ही आता आमच्या ट्रॅव्हल्सची वाट बघतोय. पिलूला झोप आली आता. ब्रिजवर तुम्ही गर्दी बघू शकता, या ब्रिजवरती कायम गर्दी असते. पोहोचलेलो आहे घरी. तीन चार तासाचा प्रवास झाला. प्रवासात नित्तू छान झोपली होती, पण मला काही झोप लागली नाही. पण केला तसाच प्रवास. थोडासा त्रास पण व्हायला लागलाय. मला काही गाडी जास्त सहन होत नाही, लगेच त्रास सुरू होतो. नवीन घराचं लाइटिंग एकदम मस्त दिसतंय. आज आमचा पहिलाच दिवस असणार आहे वास्तुशांतीनंतर आम्ही नवीन घरात राहणार आहे. ही आमच्या स्वागतासाठी थांबलेली मंडळी, आई, हर्षू.
nitya nitya चल माऊ, चल ये.
Sorry.
आलं माझं बाळ कसं ठेवलं मला. कोण ना मला मावशी आहे म्हणतो.
नित्तूचा लाड सुरू झालेला आहे. आलं की घरी
हो माझं कपडा
नवीन घरात मस्त वाटतंय, जरा आवरून फ्रेश झालंय. आमचे भाऊ पण आल्यात आता, भाऊंना पण भेटले. बघा काय आलंय. ए मनी म्याव, मनी म्याव, कशी ओरडते, कशी ओरडते. नित्तू वर गेले नाही तर नित्तूने बघितल्या म्हणजे खुशच होईल. म्याव, ओय माझ्याकडे नको येऊ. घरी आल्या आल्या आज आईच्या हातची पुरणपोळी खायला मिळणार आहे. त्या ठिकाणी चिऊ, नितू आणि हर्षूचा खेळ चालू आहे. तिघ जण आता बरेच दिवसातून एकत्र आले तर ते मस्तपैकी खेळत बसल्यात. स्माईल मुलांनो, छान छान छान, मस्त.
आता वाड्यात पण आहे.
चाललेलं.
तुझाच तुझाच. हे बघ मनी म्यावचं काय चाललंय, काय चाललंय बघ हिचं.
तुम्हाला लोकात नाही सगळ्यांनी पडले बाळा.
नितू बघ बघ कोण आलंय. ए मनी म्याव,
म्याव, म्याव, म्याव. हात लाव ना. ए, ए.
ए मनी म्याव.
आता कोण नाही.
कसं बरं आवाज करतोय गं? कोणी? अरे रात्या पाता जा.
आज आहे गावात ऑर्केस्ट्रा, तर आम्ही सगळेजण ऑर्केस्ट्रा बघायला चाललेलो आहे. आमची चिली पिली तर खूप एक्सायटेड आहे, ती आमच्या अगोदर पुढे चाललेत. चला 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 लवकर.
आज आम्ही चाललो आहोत ऑर्केस्ट्रा बघाय.
हा चला चला. या ठिकाणी nikhil गाडी चालवायला लागलेला आहे. ओ हळू.
और शेर के बच्चे को।
रात्रीचे दोन वाजलेत आणि आम्ही आत्ता घरी आलोय आणि आता व्हिडिओचं एंडिंग करते. ऑर्केस्ट्रा खूपच मस्त होता आणि बघायला पण भारी वाटला. पौर्णिमा खूप मागं लागलेली, दीदी घरी चला घरी चला, पण मी तिला थांबवून ठेवलं होतं, थांब बघूया पूर्ण बघूया, असं करत आम्ही पूर्ण ऑर्केस्ट्रा बघितला आणि आता घरी आलोय. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. उद्या आहे गावची यात्रा आणि खूप भारी यात्रा होणार आहे आणि खूप धमाल करायची यात्रेत. तर लवकर झोपूया आणि लवकर उठूया. बाय.